परप्रांतीय कामगाराला चाकूचा धाक दाखवून जबरदस्तीने लुटणाऱ्या दोघांच्या गंगापूर पोलिसांनी 24 तासात मुसके आवळून गजाआड केले आहे. तसेच मोटरसायकल चोरट्यास शिताफीने जेरबंद केले आहे. 18 जानेवारी रोजी दिनेश रूमसिंग कश्यप याने भिवधानोरा येथील आठवडा बाजारात जाऊन मालकाकडून त्याच्या पगाराचे 20,000 रुपये घेऊन बाजार करून रात्री शेती वस्तीवर परत जात असताना भिवधानोरा येथे दोन व्यक्ती या भरधाव वेगाने मोटरसायकलवर आले आणि हाताला धरून बळजबरीने ओढत शेतात नेले. त्या व्यक्तीने चाकूचा धाक दाखवून जिवे मारण्याची धमकी देऊन खिशातील 15,000 रुपये आणि मोबाईल हिसकावून घेतला. याची एकूण रक्कम 26,000 रुपये किमतीचा माल बळजबरीने चोरून नेल्याप्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये 19 जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली आणि हा गुन्हा भिवधानोरा आणि पखोरा येथील दोन व्यक्तींनी केला आहे. यावरून पोलीस निरीक्षक ताईतवाले यांच्या पथकाने पखोरा येथील शेतीवस्तीवर संशयित इसमाचा शोध घेतला आणि तो त्यावेळी लपून बसलेला होता. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याला नाव विचारले असता सागर अशोक जाधव असं त्याने नाव सांगितलं. गुन्हा हा त्याच्या साथीदार रामेश्वर बाळासाहेब चव्हाण याच्या सोबतीने केल्याचं त्याने कबूल केलं. भिवधानोरा परिसरात लपून बसलेल्या दुसऱ्या आरोपीच्या मुसके आवळून त्यास जेरबंद केले आहे आणि त्याच्या ताब्यातून गुन्ह्यातील 3,000 रुपये आणि मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुन्ह्यातील आरोपी सागर अशोक जाधव, रामेश्वर बाळासाहेब चव्हाण तसेच मोटरसायकल चोर सुरेश वाल्मिक घाणे यांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर गंगापूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद काळे, पोलीस अंमलदार संदीप राहुल वडमारे, संदीप गायकवाड, अजित नागलोद यांनी ही कारवाई केली आहे. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.